Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर शासनाने परत निर्णयामध्ये बदल केला आहे की आपल्याकडे जी नोटीस मिळाली होती, जे GR होता तो होता अनुकंप तत्वावर प्राथमिक शिक्षण नियुक्तीसाठी 3 वर्षाऐवजी आता 5 वर्ष करण्यात आले. पहिले त्यांनी दिलं होतं की जे अनुकंपा तत्वावर रुजू झालेले आहे पण त्यांना सुद्धा TET, CET किंवा CTET pass करावं लागेल, तर त्यासाठी त्यांनी त्यांना 3 वर्ष दिले होते, पण आता त्यांना मुदतवाढ करून दिली आहे. त्या 3 वर्षाऐवजी अजून 2 वर्षाची त्यामध्ये भर टाकून 5 वर्षाचा निर्णय घेण्यात आला आहे. तर तीच आपण न्यूज पाहणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तसंच आपल्या OO अकॅडमीच्या नोट्स अवेलेबल आहे. कुणाला जर नोट्स हवे असेल, अपडेट नोट्स, तर आपल्याकडे आहे. OOAcademy तुम्हाला घरपोच नोट्स पोहोचवते. फक्त तुम्हाला पे जे आहे नोट्सची प्राइस करायची आहे. भरपूर अशा नोट्स आपल्याकडे असतात. एखादी नोट्स नसेल तर तुम्ही ह्यापैकी मागवू शकता. ओके, माफक स्वरूपाची फीस देखील दिली आहे. तसंच आपले शिक्षक भरती बॅच जी आहे, शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024च्या बॅच सुरू झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही जी आहे ते 1500 रुपये मध्ये फी दिलेली आहे. ओके, तर तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता जर कुठे घेतली नसेल तर, कारण की TET हे तुम्हाला पास करणे अनिवार्य आहे. कारण जर तुम्हाला एक शिक्षक म्हणून रुजू व्हायचं असेल, तुमच्या क्वालिफिकेशन नुसार तुम्ही पेपर 1 किंवा पेपर 2 भरू शकता. आपल्या बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व लेक्चर तुम्हाला अवेलेबल करून देता किंवा तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड टाइम देखील तुम्ही बघू शकता. ओके, चला आता न्यूज कडे वळूया. न्यूज काय म्हणत होते, TET उत्तीर्ण होण्यास 5 वर्ष मुदतवाढ. म्हणजे हे अनुकंपा तत्वावर जे रुजू झाले होते, फॉर एक्झाम्पल काहीची ऍक्सिडेंटली डेथ झाली असेल किंवा काय झालं असेल तर त्यांच्या जागी त्यांचे पाल्य रुजू झाले होते, तर त्यांचं क्वालिफिकेशन त्यांनी कम्प्लीट केलं असेल बीएड वगैरे, पण त्यांची जर एखादी एक्झाम पास नसेल तर त्यांना आता ही एक्झाम पास करण्याचा निर्णय घेतला होता, पण त्यात सुद्धा आता यांनी जे आहे वाढ करून दिले आहे. बघा, राज्यात अनुकंपा तत्वावरील प्राथमिक शिक्षक नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET लागू करण्याचा निर्णय जे आहे शालेय शिक्षण विभाग यांनी घेतला होता. ओके, ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी शिक्षकांना मुदत वाढवून देण्यात आली आहे. आता ती मुदतवाढ जी आहे 3 वर्षावरून 5 वर्ष करण्यात आली आहे. ओके, मुदतवाढ तर ते त्यांना 5 वर्षामध्ये पासच करावे लागेल. ओके, बघा, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने NCET 23 August 2010च्या अधिसूचनेद्वारे पहिली ते 8वी विद्यार्थी प्राथमिक शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता निश्चित करत शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य केली आहे. तर ह्याच्यामध्ये त्यानुसार राज्य शिक्षक मध्ये प्राथमिक मध्ये CTET किंवा TET हे त्यांना अनिवार्य केलं होतं. ओके, तर आता यांना ही एक्झाम द्यावी लागेल आणि पास करावी लागेल. त्यांना मुदत वाढवून दिली आहे. तर बघा, 20 जानेवारी 2016च्या शासन निर्णयानुसार हा जो निर्णय होता 2016चा, ते अनुकंपा तत्वावर जे नियुक्त झालेले शिक्षक असतील त्यांच्यासाठी आता त्यांना सूट देण्यात आली होती आणि त्यांना आता ही एक्झाम पास करायची. मुद्दा आहे की अचानक बदल का?
ओके, अचानक बदल का ते 3 वर्षामध्ये सुद्धा पास करू शकले असते, पण आता त्यांना मुदत वाढवून भेटली आहे, तर नक्कीच ते पास करतील. पण जे आहे आयोगाने जास्तीत जास्त भर जे आहे D.Ed B.Ed झालेले तरुण आहेत किंवा त्यांना जॉब पाहिजे, ते बेरोजगार म्हणून घरी बसलेले आहे, त्यांच्यावर सर्वप्रथम विचार केला पाहिजे. असं खूप असं नवीन नवीन GR तुम्ही पाहणार, शिक्षक पात्रता परीक्षा किंवा शिक्षकांबद्दल शिक्षक भरती प्रक्रियेवर बरेचसे GR येत आहे, बरेचसे नवीन निर्णय येत आहे. तर त्या निर्णयावर आपण जर नजर टाकली तर हा सुद्धा एक अचानक बदल आपल्याला पाहायला मिळाला आहे. न्यूज मध्ये आपले हे चर्चेत आहे. ओके, तसंच तुमच्यासाठी मी नेहमी अपडेट घेऊन येते आहे. तसंच जर तुम्हाला TET batch जर हवी असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. माफक स्वरूपाची फीस दिली आहे. ओके, जर काही कोणाचा क्वेश्चन असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा TETचा एक्झाम फॉर्म बद्दल हे काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. Okay, thank you so much.